कथेचं नाव आहे CTRL Z. लेखक नवीन काळे. एका ज्येष्ठ नागरिकास कम्प्युटर शिकणे आहे. इच्छुक तरुणांनी संपर्क साधावा. फोन नंबर फुल्या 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 फुल्या. वृत्तपत्राच्या आतल्या पानावरच्या या छोट्याशा चौकटीनं माझं लक्ष वेधलं. सुट्टीची सकाळ होती. चहाचा कप बाजूला ठेवत मी पेपरची घडी नीट केली. तीच चौकट पुन्हा एकदा डोळ्याखालून घातली. नजर त्या चौकटीवर होती, पण मनात निरनिराळे विचार येत होते. नक्की काय प्रकार असेल? फोन करावा का? इतक्या म्हातारपणी कम्प्युटर शिकून काय करणार आहेत हे आजोबा किंवा आजी? का आपला नंबर काबीज करण्यासाठी मार्केटिंगवाल्याची ही एक नवी युक्ती असेल? फोन करून तर बघूया, असं म्हणत मी मोबाईल उचलला, नंबर फिरवला, दुसऱ्या हातानं चहाचा कप उचलला आणि एक घोट घेतला. गरम चहा थंड होण्याइतपत आपण विचार करत होतो हे लक्षात येईस्तोवर समोरून एका आजोबांचा, हे माझं गृहीतक होतं, आजोबा असतील असं, तर एका आजोबांचा खणखणीत आवाज आला. नमस्कार, सबनीस बोलतोय. नमस्कार काका, कम्प्युटर शिकणे आहे ही जाहिरात तुम्हीच? हो हो, बोला बोला बोला, तुम्हाला जमेल मला शिकवायला? तुम्हाला काय शिकायचं आहे त्यावर सांगू शकेन. इंटरनेट, ईमेल आणि तुमचं काय असतं ते सोशल मीडिया वगैरे इतकंच ना? अहो शिकवायचं आहे काय त्यात, एक दिवसाचं काम आहे ते. मार्क झुकरबर्ग देखील इतक्या आत्मविश्वासानं बोलत नसेल. वा वा वा, माझा पत्ता लिहून घ्या. आज संध्याकाळी 5 वाजता जमेल? सबनीस अशी दारावर पाटी. मी बेल वाजवली. दार उघडणारी अनोळखी व्यक्ती कशी दिसत असेल याची उत्सुकता मला नेहमीच असते. फोनवरचा आवाज ऐकून किंवा एखादं नाव ऐकून अनेकदा आपण मनातल्या मनात एक चेहरा तयार केलेला असतो. दरवाजा उघडला. सबनीस बऱ्यापैकी सबनीसांसारखे दिसत होते. हसून या असं म्हणत त्यांनी मला घरात घेतलं. घर अपेक्षेहून मोठं होतं. घरातल्या प्रत्येक वस्तूवर श्रीमंतीची मोहर होती. माफ करा, आज सकाळी तुमचं नाव विचारायचंच विसरलो. हातून काहीतरी अपराध घडल्याच्या आविर्भावात सबनीस म्हणाले. मी माझं नाव सांगितलं. ते उगाचच वा म्हणाले.
माझी मुलगी लग्न होऊन अमेरिकेला असते. तिच्याशी संपर्कात राहण्यासाठी हे सगळं शिकणं जरुरीचं वाटलं. थेट विषयाला हात घालत सबनीस म्हणाले, ओके, सुरू करूया. ओकेवर क्लिक करू का? अहो करा ना, मला काय विचारताय. तसं नाही हो, उगीच आपण कशावर तरी क्लिक करायचो आणि कम्प्युटर बिघडून जायचा. काका, तुम्हाला एक थंब रूल सांगून ठेवतो. कम्प्युटरवर काही ठराविक गोष्टी करताना आपण चुकलोय असं वाटलं की ही कंट्रोल की आणि ही झेड की एकत्र दाबायची. याला कंट्रोल झेड म्हणतात. या दोन्ही कीज एकत्र दाबल्यावर आपण केलेली चूक सुधारून आधी होतो त्या जागेवर आपण परत जातो. थोडक्यात अंडू करायचं किंवा कम्प्युटर काय काय सांगतोय, काय विचारतोय याकडे लक्ष ठेवायचं. तुम्हाला एखाद्या कृतीबद्दल आत्मविश्वास नसेल तर कम्प्युटर विचारेल तेव्हा कॅन्सल म्हणायचं. अहो काका, बिंदास खेळा त्या कम्प्युटरशी, काही होत नाही त्याला. तुम्ही कितीही बिघडवायचा प्रयत्न केला तरी तो बिघडत नाही. फार सज्जन माणूस आहे तो. हां, म्हणजे तुम्हीच त्या लॅपटॉपवर एक हातोडा घातलात तरच काय तो बिघडेल. हा आमच्या वयाचा दोष. अरे हे प्रॉब्लेम्स तुम्हाला आत्ता नाही कळणार. आता बियरसुद्धा फुंकून पितो आम्ही. <laughs> दर रविवारी संध्याकाळी 5 वाजता मी सबनीस काकांकडे जात असे. ईमेल, यूट्यूब इत्यादी गोष्टी पाहून सबनीस काकांना अलिबाबाची गुहा सापडल्याचा आनंद झाला होता. नाही म्हणायला अधूनमधून ते फेसबुकवर दिसत होते. 3-3.5 महिन्यात सबनीस काका बऱ्यापैकी पारंगत झाले होते. मला बरं वाटलं. फक्त एक गोष्ट मनातून जात नव्हती. माझे 10-12 रविवार मी त्यांच्यासाठी खर्च केले होते. एक औपचारिकता म्हणून तरी काकाने मला माझी फी विचारायला हवी होती. अर्थात मी फी घेणार नव्हतो, पण तरी. शेवटी मी तो विषय मनातून काढून टाकला आणि माझ्या उद्योगाला लागलो. एक दिवस इनबॉक्समध्ये बघतो तर चक्क सबनीस काकांचा ईमेल, खास माझ्यासाठी लिहिलेला. प्रिय मित्रा. सबनीस काकांचा ईमेल, तोही चक्क मराठीत. माझा मराठीतला ईमेल पाहून तू कदाचित चक्रावून गेला असशील. माझ्या डायरीतल्या नोंदीनुसार मराठी टायपिंग आणि ईमेलचा धडा बरोबर 1 वर्षापूर्वी याच तारखेला झाला होता. या विद्यार्थ्यानं केलेली प्रगती बरी या वर्गात मोडत असेल तरी मला खूप आनंद होईल. तेव्हा कृपया मास्तरांनी त्यांचे मार्क आणि अभिप्राय कळवला तर या पामरास खूप आनंद होईल. असो.
गेले 6 महिने तुझे सबनीस काका त्यांच्या मुलीकडं म्हणजे अमेरिकेत राहायला आलेले आहेत. आता भारतात परत कधी येईन माहीत नाही. माझी कम्प्युटरमधली प्रगती पाहून माझी मुलगी आणि जावाई इतके खुश झाले की विचारू नकोस. मी लगेच माझ्या कम्प्युटर गुरुजींचं नाव त्यांना सांगितलं. असो, तुला thanks वगैरे म्हणून आपल्या मैत्रीमधलं अंतर कमी करू इच्छित नाही, पण या मैत्रीचा दाखला देत आज काही गोष्टी अगदी मनमोकळेपणानं सांगणार आहे तुला. त्यावेळी सांगायचा कधी धीर झाला नव्हता. तू समजून घेशील अशी आशा आहे. मी मुळात एक निवृत्त सरकारी अधिकारी. अतिशय नावाजलेल्या सरकारी कंपनीतून सर्वोच्च पदावरून निवृत्त झालो. संपूर्ण कारकिर्दीत एकही काळा पैसा कमावला नाही हे मी गौरवानं सांगू शकतो. ऑफिसमध्ये माझी प्रतिमा जितकी स्वच्छ तितकीच एक शिस्तप्रिय अधिकारी म्हणून नावाजलेली होती. हळूहळू त्या शिस्तीची मला एक नशा येऊ लागली. सरकारी कचेऱ्या म्हणजे काय याची तुला कल्पना असेलच. इथं तर शिस्तीच्या बाबतीत आनंदच होता. वेळेची शिस्त, कामातली शिस्त यांच्या नावाखाली मी लोकांना किड्यामुंगीप्रमाणे वागवू लागलो. पदोपदी त्यांचा अपमान करू लागलो. माणसं मला घाबरतात याची मला आतून एक किक मिळत असे. लोकांवर तोंडसुख घेतल्याशिवाय माझा दिवस सरत नसे. माझंच चारित्र्य काय ते स्वच्छ या समजुतीनं माझ्यातला अहंकार दिवसेंदिवस फुलत होता. याची सावली अर्थातच माझ्या वैयक्तिक आयुष्यावर पडत होती. मी जगापासून लांब गेलो होतो. अतिशय काटेकोर आणि शिस्तबद्ध आयुष्य जगताना मी माझ्या ऑफिसमधल्या, घरातल्या, सोसायटीतल्या किती लोकांना दुखावलं याची गणती नव्हती. मी निवृत्त झाल्यावर ऑफिसमधल्या लोकांनी म्हणे पेढे वाटले होते. मला त्याचाही एक विकृत आनंद झाला होता. मी हसणं विसरलो होतो. कपाळावरची आठी हा मला दागिना वाटत होता. माणसांची मला गरज नाही. माझ्या कर्तृत्वाच्या आणि पैशाच्या बळावर मला हवी ती कामं मी करून घेऊ शकतो याची एक घमेंड आली होती मला. हे सगळं घडत असताना नियती नावाची एक गोष्ट मात्र स्वस्थ बसली नव्हती. एका रात्री माझ्या बायकोला हार्ट अटॅक आला. मी गांगरून गेलो. काही लोकांना फोन केले. माझ्या भीतीपोटी काही माणसं जमलीसुद्धा. आम्ही बायकोला हॉस्पिटलमध्ये हलवलं. ती त्यातून बरी झाली, पण नंतर तिची पुढची देखभाल करायला माणसं मिळेनात. कुणी चौकशीसाठी देखील फिरकले नाहीत. आम्ही दोघं एकटे पडलो.
मी रोज रात्री बाथरूम बंद करून ओक्साबोक्शी रडत असे. आपण रडतोय आणि खांद्यावर थोपटायला कोणी नसणं हे किती भयानक असतं याचा अनुभव 2 महिने घेतला. बायको गेली आणि होता तोही आधार गेला. ज्या माणसांचा मी एकेकाळी तिरस्कार करत होतो तीच माणसं आता मला जवळ हवी होती. ज्यांना मी माझ्या वागण्यानं दुखावलं त्यापैकी काही लोकांचा पत्ता शोधून त्यांना भेटून आलो. त्यांना हात जोडून सॉरी म्हणून आलो. काहींनी माफ केलं, काहींनी नाही, पण तरी बरंच ओझं कमी झालं. घरी बसून वेळ जाईना. मग सुचलं, कम्प्युटर शिकूया, स्वयंपाक शिकूया. पेपरला जाहिरात दिली. मग लोकांचे फोन येत, काही माणसं भेटून जात, तितकंच बरं वाटायचं. तू कम्प्युटर शिकवलास, चैत्राली नावाच्या एका मुलीनं स्वयंपाक शिकवला. त्यानिमित्तानं मला माणसं भेटत होती. माणूस हा समूहात राहणारा प्राणी. तो जोपर्यंत समूहात आहे तोपर्यंत त्याला माणसांची किंमत कळत नाही. ती कळण्यासाठी प्रत्येकानं एकटं राहून बघावं असं थोडंच आहे. इतरांच्या चुकांमधून काही शिकता येईल की नाही? निदान माझ्या चुकांमधून तरी. भरपूर माणसं जोड, त्यांना धरून ठेव. ज्याच्या घरात भरपूर वस्तू तो श्रीमंत असं पूर्वी वाटायचं. आता वाटतं ज्याच्या घराबाहेर भरपूर पाहुण्यांच्या चपला तो खरा श्रीमंत. आता तुझ्यासारखे असे निवडकच मित्र आहेत. खूप छान वाटतं. कुछ लोग एक रोज जो बिछड़ जाते हैं वो हजारों के आने से मिलते नहीं. उम्र भर चाहे कोई पुकारा करे उनका नाम, वो फिर नहीं आते, वो फिर नहीं आते. त्या दिवशी तुझ्या यूट्यूबवर किशोरच्या तोंडी या ओळी ऐकल्या आणि असो, तुझी फी द्यायची बाकी आहे ते लक्षात आहे. मी अमेरिकेहून आलो की आपण भेटूच. संपर्कात राहा, जमेल तेव्हा मेल कर. तुझा सबनीस काका. मी बराच वेळ त्या ईमेलकडं बघत बसलो. त्या दिवशी जाहिरातीच्या चौकटीकडं बघत बसलो होतो अगदी तसाच. आपल्या सर्वांच्या आयुष्यातून हरवलेला CTRL Z Sabnis काकांना गवसला. सबनीस काका, मला माझी फी मिळाली.
CTRL Z. लेखक नवीन काळे. वाचन दत्ता सरदेशमुख. संपर्कासाठी दूरध्वनी क्रमांक मेघश्याम सोनवणे यांचा 9325927222, 9325927222. कॉपी पेस्ट सौजन्य आनंद मधुकर अभ्यंकर, बिजलीनगर, पुणे.